नमस्कार. तर आज रविवार 21 एप्रिल 2024 रोजी उजळाईवाडी येथे भव्य आणि जंगी कुस्तीचं मैदान आयोजित केलं होतं आणि त्या कुस्ती मैदानात माझ्या बायकोनं, माझ्या सौभाग्यवतीनं कुस्ती घातली होती आणि या कुस्तीची बऱ्याच आमच्या हितचिंतकांना उत्सुकता लागून राहिलेली होती. प्रथमतः मी त्यांचं आभार मानतो, कारण त्यांना आम्हाला त्यांनी शुभेच्छा दिल्या, त्यांनी कौतुक केलं, प्रोत्साहन देखील दिलं. त्याचबरोबर ह्या कुस्तीसाठी अगदी ठराविक जणांना घोर लागला होता, काळजी लागलेली होती, कारण ही म्हातारी कुस्ती जिंकती का काय आणि ही म्हातारपणात काय कुस्ती खेळणार, असा बऱ्याच जणांचा समज होता. पण ती वयानं जरी म्हातारी असली तर मनानं तरुण आहे, कारण तिची आत्ता सुरुवात आहे. कारण वयाच्या 40 नंतर तिनं सुरुवात केलेली आहे आणि आत्ता तिचं वय 50 आहे. म्हणून एक 10-12 वर्षाच्या मुलामुलींची एनर्जी तिच्यात आहे. तर आज ती कुस्ती जरूर हरली, पण मैदान जिंकलं, मैदान गाजवलं. तर आज अपयश ही यशाची पहिली पायरी असते, हे आपल्याला कदापि विसरून चालणार नाही. आज बऱ्याच जणांना फक्त यश लागतं, अपयश पचवायची ताकद नसते. तर जरी वयाने म्हातारी असली तरी तिचं मन तरुण आहे, तरुण मुलामुलींना लाजवेल अशी तिची कामगिरी आहे. तर मला यातून एकच सांगावंसं वाटतं की हार जीत ही कोणत्याही खेळात असते. कोणताही खेळाडू, कोणताही संघ, एक संघ, एक खेळाडू हरल्याशिवाय दुसरा खेळाडू जिंकू शकत नाही. आणि जो हरलेला खेळाडू असतो तो जिंकणाऱ्या खेळाडूच्या तोलामोलाचा असतो, तेवढीच त्याचं म्हणजे तेवढाच त्याचा दर्जा देखील असतो, हे देखील विसरून चालणार नाही. आज आपल्या जेवणात जसं आंबट, खारट, तुरट, तिखट असतं, त्यामुळं गोडीची चव कळते. तसंच या जगात देखील वेगवेगळ्या माणसांचा स्वभाव आहे आणि त्यामुळं आपली एनर्जी वाढत राहते. एक जुनी म्हण आहे, निंदकाचे घर असावे शेजारी, त्या पद्धतीनंच आहे. तर परत एकदा मी आमच्या हितचिंतकांना आम्हाला शुभेच्छा दिलं, आम्हाला आमचं कौतुक केलं, आम्हाला प्रोत्साहन दिलं, मैदान बघायला आलेत, कुस्ती आमच्या बायकोची बघायला आलेत, त्यांचं मी खरोखर आभारी आहे. आणि ज्यांना काळजी आणि घोर लागलेला होता त्यांचा देखील मी मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
तू ग दुर्गा, तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. तू ग दुर्गा, तू भवानी, सारी माया तुझी.
अंबे कृपा करी. तू ग दुर्गा, तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी, तू ग दुर्गा.